नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे पुढच्या काही दिवसांमध्ये हवामान अंदाज कसा असेल ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सर्वप्रथम सॅटेलाईट इमेजच्या माध्यमातून तुम्ही बघा कोणकोणत्या भागात वॉर्निंग आहे, कोणकोणत्या भागात कसा पाऊस आहे ते आपण डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. एकंदरीत जर स्थिती बघितली तर राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला एकदम उन्हाचा तडाखा पाहायला मिळत आहे. मात्र आता जे आहे राज्यामध्ये अवकाळी स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होण्याची चिन्हे आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस पडू शकतो ते आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ जे आहे तुमच्या मित्रांना पाठवा. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्व शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्की या ठिकाणी जे आपण शेअर करा. सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता विविध जिल्ह्यांमध्ये जे आपल्याला उन्हाचा तडाखा जवळपास 35 ते 40 डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. अधूनमधून जे आहे हळूहळू वारेसुद्धा आपण पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे बऱ्याच भागात अवकाळी स्वरूपाचा वादळी पाऊस पडणार आहे. गारपिटीची सुद्धा शक्यता आहे. तर सर्वप्रथम सुरुवात करूया तिकडं विदर्भापासून. तर यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि नागपूर या चार जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता जवळपास 70% आहे. नंतर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जवळपास जर बघितलं तर जे एक 65%पासून 95% शक्यता या ठिकाणी आहे. या भागामध्ये जे आहे बंगालच्या उपसागराकडून येणाऱ्या वाऱ्यामुळे जे आहे नक्कीच या ठिकाणी जे आहे मोठा फरक वातावरणात पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे बघितलं तर जे इकडं उत्तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघितलं तर जे आहे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग, त्याचप्रमाणे नाशिकचा काही भाग, नाशिकच्या शेजारी असलेल्या पालघरचा काही भाग, ठाण्याचा काही भाग आणि पुण्याच्या काही भागामध्ये सुद्धा नक्कीच या ठिकाणी जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हलका ते मध्यमच पाऊस या ठिकाणी पडू शकतो. यानंतर जर बघितलं तर जे आहे ठाणे, मुंबई, रायगड, पुणे, यानंतर सातारा या भागात जर बघितलं तर पावसाची शक्यता थोडी कमी आहे. या भागामध्ये उष्णता जास्त पाहायला मिळेल. नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता थोडी कमी पाहायला मिळेल. बीड, यानंतर धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा जी आहे पावसाची शक्यता म्हणावं तशी असणार नाही. हलका ते मध्यम पाऊससुद्धा या ठिकाणी पडणार नाही. या ठिकाणी जे तापमानात आपल्याला लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळेल. अधूनमधून जे हवेचा प्रवाहसुद्धा पाहायला मिळेल आणि एकंदरीत बघितलं तर जे राज्यामध्ये गरमीचं प्रमाण मराठवाड्यामध्ये जास्त असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे साऊथ वेस्ट महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आहे म्हणजे दक्षिण उत्तरी महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे पावसाची शक्यता थोडी कमी असून त्या ठिकाणी गरमी जास्त जाणवेल. पावसाची जी जास्तीत जास्त शक्यता आहे ती विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आहे. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्रातील आणि खानदेशातील जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव या भागामध्ये सुद्धा जे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अधूनमधून जे हलक्या पावसाच्या सरी या ठिकाणी बरसू शकतात. एकंदरीत बघितलं तर जे राज्याच्या विविध भागामध्ये जे आपल्याला हा वातावरणीय चेंज, वातावरणीय बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की जे जे या ठिकाणी पिवळे जिल्ह्यामध्ये म्हणजे पिवळ्या कलरमध्ये जे जिल्हे मार्क केलेले आहे ते जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. ज्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून जे आहे पावसाची शक्यता जे आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये पाहायलाच मिळेल. अवकाळी स्वरूपाचा पाऊस विविध जिल्ह्यांमध्ये आहे. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ शेअर करा.